आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
नांदणी येथील माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी भिलवडीत मूक मोर्चा. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठाची हत्तीण माधुरी उर्फ महादेवी हिला गुजरातच्या वनतारा प्रकल्पातून परत आणण्याच्या मागणीसाठी भिलवडी येथे मूक मोर्चा काढण्यात आला. पेटा संस्थेने दिलेल्या चुकीच्या अहवालामुळे आणि न्यायालयाने एकतर्फी निर्णय घेतल्यामुळे ही हत्तीण वनतारा येथे पाठवण्यात आल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. या मोर्चात सहभागी झालेल्या आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिलं. यावेळी जैन आणि जैनेतर लोकांच्या भावना दुखावल्या असून शासनाने या प्रकरणात हस्तक्षेप करावा अशी मागणी त्यांनी केली. यावेळी ग्रामस्थांच्या वतीनं आमदार कदम यांना निवेदन देण्यात आलं. यामध्ये नांदणी मठाला 700 वर्षांची हत्ती पाळण्याची धार्मिक परंपरा असून कोणत्याही पूर्वसूचनेविना माधुरी हत्तीणीला नेण्यात आल्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. पेटाच्या अहवालाची पडताळणी न करताच निर्णय घेतल्याने लाखो भाविकांच्या भावना दुखावल्याचे निवेदनात म्हटले आहे. या मोर्चात सर्वधर्मीय ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.